माझा एक सहकारी आमच्या करमाळ्यातला आहे, तो इथून घेऊन गेला होता कुठली तरी नदी पार करून. मला वाटलं होतं की बहुतेक डुबलोच होतो आम्ही त्यावेळेला, पण ती सीना नदी, आणि म्हणून कुर्डुवाडी माहीत होता. आणि आता शिवसेना नेता म्हणून, शिवसेना संपर्क नेता म्हणून तुमच्याकडे आलो आणि मी माझी दुसरी फेक आहे. मला सांगायला निश्चितपणे आवडेल आणि मला मला गर्व पण होतो ह्या गोष्टींचा की आपल्याकडे कोणीतरी कोणाला काढतं, कोणीतरी कोणाला तरी नेमतं, दादागिरी असेल किंवा आपल्याला थोडा पैशाचा माज असेल, यापुढे तो सहन केला जात नाही किंवा जाणार नाही. या ठिकाणी निश्चितपणे मी समाधान दास याला इथे पुन्हा एकदा शहर प्रमुख म्हणून काम करण्याची जी संधी त्याला पुन्हा एकदा देतोय. आपण यापूर्वी शहर प्रमुख होता आणि यापुढे देखील तुम्ही शहर प्रमुख राहा, तुमचं काम असंच चालू राहायला पाहिजे. महेशजी चिवटे, आपण ताबडतोब इथे त्यांना पुन्हा एकदा पत्र बहाल करा, त्या पत्रावरती माझी आजच्या आजमध्ये सही घ्या आणि आपण त्यांना पुन्हा एकदा कार्यरत करा. आजच्या या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख महेशजी चिवटे, मनीषजी काळजे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, कुर्डुवाडी शहर प्रमुख आहेतच. वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. शहर प्रमुख पदावरनं दास यांना बाजूला केल्यानंतर वैद्यकीय कक्ष अधिक मजबूतीने काम करतोय आणि हेच खरं काम शिवसेनेचं आहे. शिवसेना ही गरिबाला, अडले पडलेल्याला, ज्याला गरज पडेल त्याला ही सक्षमपणे काम करण्यासाठी प्रचलित आहे. परंतु अशा पद्धतीने एखाद्या पदाधिकाऱ्याचं खच्चीकरण यापुढे सहन केलं जाणार नाही. यापुढे संपर्क प्रमुखांना देखील सूचना दिल्या जातील की संपर्क प्रमुखाचं काम फक्त आमच्याशी संपर्क करणं एवढंच आहे, एवढ्या पुरताच मर्यादित आहे. ते अधिकार जिल्हा प्रमुखाचे, जिल्हा प्रमुखांनी आपल्या अधिकारामध्ये शहर प्रमुखाची नेमणूक करायची आहे. आपण सगळे शिवसैनिक आहोत, आपण नव्या दमाचे आहोत, आपण ताजेपणे, आपण सजीवपणे काम करायला पाहिजे. आपल्यामध्ये ऊर्जा, जिद्द ही कायम असायला पाहिजे. आज मी दास यांना सांगतो, तुम्हाला जी जी काही मदत लागेल ती सगळी मदत माझ्याकडनं दिली जाईल. आपण कुठल्याही परिस्थितीत आपलं खच्चीकरण, आपल्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण, आपल्याला पाठबळ देण्याचं खच्चीकरण आपण होऊ देणार नाही, याची आपण या ठिकाणी सगळ्यांना ग्वाही द्यायला पाहिजे. आज मी निश्चितपणे या सोलापूरमध्ये मी आलो होतो, कारण आपल्याला माहिती आहे की मनीषजी काळजे याचंच याच्यावरती जो काही गुन्हा दाखल केला, पण गुन्हा दाखल केला तरी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की मनीषला अजूनही हात लावायची हिंमत पोलिसांची झाली नाही. आणि मिश्रा ते अटक करू शकलेले नाहीत, किंबहुना दोन पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये त्याची केस सुद्धा संपली असेल. मी आजच या ठिकाणी आयुक्तांची भेट घेतली होती आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. पण अशाच पद्धतीमध्ये अनेक ठिकाणी कोणी कुणाच्या मर्जीनी कोणीतरी कोणाला राजीनामा द्यायला सांगतो किंवा आणखीन काय देतो. ही शिवसेना मुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच काम करतं, त्याच्याशिवाय या संघटनेत कुणालाही इतकं महत्त्व नाही. मी एकनाथजी शिंदे यांचा एक सच्चा शिवसैनिक आणि कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठी काम करणार आहे. अनेक गोष्टी माझ्या बऱ्याच गोष्टी लक्षात येत आहेत, पण सगळ्या काही गोष्टींवरती एका दिवसात माझ्याकडे इलाज नाही. ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या इथे आणि ज्या ज्या शक्य नाही त्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये मुंबईमधनं. निश्चितपणे जो काम करेल त्याला न्याय दिला जाईल, जो काम करेल तोच पदावरती असेल. जो शिवसैनिक शिवसैनिकाचं काम करतो, या ठिकाणी नेता म्हणून कोणी राहण्याची गरज नाही, आम्हाला शिवसैनिकाची गरज आहे. आणि शिवसेना आपल्याला या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी असेल, गरिबांना न्याय देण्यासाठी असेल, रोजगारासाठी असेल, महिलांच्यासाठी आज बऱ्याच काही योजना शासनाच्या या ठिकाणी कार्यरत आहेत. महेश चिवटेंना माहिती आहे. आपण या ठिकाणी महिलांसाठी असेल किंवा आणखीन कशासाठी शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्यांना माहिती होतील, त्यांना रजिस्ट्रेशन करण्याचं काम करा.